दीर का नाही, दिराला काय वाटतंय काय की आबाळच खाली घेतली आवली. हा डायरेक्ट माझ्या बापाचं नाव काढते ते. हा काय वाटतंय तुम्हाला, लय मोठं झालं वाटतंय काय? बुलेट घेतली ती, काय तुम्हाला वाटतं बुलेट घेतली की मी आबाळ खाली घेतलं म्हणून? मी म्हणून कुणाला कसं बोलावं सकट तुम्हाला बुद्धी नाही टकुरीत. आ जरा ज्ञान ही जरा प- ही जरा करत जावा की. मी मस्त तुमच्यापेक्षा बारकी आहे, पण सासरा आहे का बारका? आ सासऱ्याला का काही नव्हतं, खायला नव्हतं, तुला अन्न नव्हतं, पाणी नव्हतं. बरं तुम्ही द्यायला आलता अन्न पाणी मला तिथं? आ तुझ्या आईबापाच्यात होतं का पिटन काय का कापडन काय बी बोलताय तोंडाला येईल ती. बरं तुमच्यात होतं, तुला तुकडं खायला नव्हतं म्हणताय. बरं तुम्ही तूप साखर खाऊन जगत होता. आ मस्त पहिल्या काळात सगळीकडेच गरिबी होती. बरं ह्यांच्यातच श्रीमंती होती आणि दुसरीकडं गरिबी होती सगळ्यांच्यात. आ मस्त माझी आई बापाची पहिल्यापासून गरिबी आहे, मी मान्य करते, पण अन्न पाणी मिळत नसतं का? आ आता कुठं बी जावा, कुणाच्या बी घरी जावा, त्याच्यात पहिल्यांदा अन्न पाणी असतंय. आ कुणाच्या नसतंय अन्न पाणी? उगाच तोंडाला उचलायची पण लावाय टाळ्याला, कोण काय बोलत नाही म्हणून मी. आ डायरेक्ट दिरांत्र असं म्हणायचं म्हणल्या कसं व्हायचं? आ तुझ्या आईबापाच्यात नव्हतं न, तुला होतं का न खायला आण? बरं धीरच घेऊन येत होता मला खायला तिथं. आ आता तर पहिल्या म्हणायच्या आमची बी गरिबी होती, होतं की आई वडील द्यायची जरा. आ काय करायचं, होती सगळ्याचीच गरिबी होती, पण मेंढरं ही असल्यामुळं दूध ही ही असायचं यांच्यात. आमच्या आईबापाच्यात काय मेंढर नव्हती, काय म्हणते ती ही नव्हती, शेळ्या नव्हत्या, गाय नव्हती, म्हैस नव्हती, त्यामुळं गरिबी होती, पण अन्न पाणी पोटाला मिळत नसतं. आ बरं ह्यांच्यातच होतं. माझ्या आईबापानं कष्ट केलं ना आम्हाला मोठं बी केलं. हा ना कवा म्हणते ती की ही केलं नाही या, हंगून काढलं नाही या तुमच्यागत. आ काय काढायची गरज, पण तुम्ही दिलंय का माझ्या आईबापाला? डायरेक्ट म्हणताय तुझ्या घरी काय नव्हतं ही नव्हतं. बरं तुमच्या घरी आता काय म्हणते ती की ट्रॅक्टर नाही तर ह्याने येते या, काय म्हणते ती पिकापणच तिथं डायरेक्ट सामानच गोळा होतंय तिथं. आ ठिकड्या ठिकडी ह्याची पडते ती तुमच्यापाशी. आ गव्हाची, ज्वारीची, बाजरीची, साखरेची, गर्याची, तेलाच्या डबच्या डबं इथं तुमच्या घरी. आ शेंगदाण्याच्या ठिकीच्या ठिकी आहे ती, डाळीच्या डा ठिकी आहे ती ठिकी, सगळं तुमच्या घरी असे ही घर आहे ती नाही तेवढी घर भरली तीच आहे का नाही धान्य नाही ही. आ काय वाटतंय तुम्हाला एक बुलेट घेतली की मी मोठा लय झालो म्हणून माझ्या आई बाप्पाची माप काढायला लागला या. आ स्वतःपाशी म्हणते की दमडी नाही पण लोकांचं हे करायचं.
लोकांच्या घरात वाकून बघायचं तुम्हाला घाण सवय आहे, आम्हाला नाही घाण सवय तशी. आ पण माझ्या आईबापाची गरिबी असली तर त्यांच्या त्यांच्या घरी का तुम्हाला मागाय आले ते का? पाहुणं द्या तुम्हा तुमच्या घरी लय अं, काय म्हणते ते अं, साखरेचं ठिक, तेलाचा डबा ही मागाय आली ती काय तुमच्यात? आ द्या पाहुणं द्या पाहुणं म्हणून काय बोलावं काय नाही. गरीब आहे म्हणून एवढं पण माणसाने बोलू नये की. आ मग गरीब होत तेव्हाच लग्न तुमच्या भावाचं करायचं नव्हतं माझ्या संग. श्रीमंताची पोरगी बघून करायची, बघतानाच मोठ्या घरची ब- भाऊजाई करून आणायची तुम्ही ना. आता अशी माप काढताय तर. आ पहिल्यांदाच अं, तिच्या घरी आई बापाची तर चार पाच एकर, परत अं, दुकान ही गाड्या घोडं असलेली त्यांच्या घरची करायची. आ गरीबाची कशाला केली भाऊजाई तुम्ही? गट्ट कुरं खाताय माझ्या, ढोली चैन ही चैन. बरं तुम्ही खाया घालताय मला, ढोली चैन ही म्हणताय. माणूस गप बसत म्हणून किती बसत. आ उगट टकुरं खायचं मला मला लय वैताग आला या. ही माणसं काय बी बोलते, ती जाते ती जाते ती बिगवनला काय जायची गरज आहे? आ पैसा नाही पैसा नाही म्हणायचं आणि फिरायची गल्ली गावावी. आ लोकांचं उचललं पैसे आणि मी भावालाही केलं आणि आईनं मला मरताना वचन दिलंय की हान मला पूजेला तेवढं सांभाळून शेवट ही करू नको, आ एकत्र ठेव. एकत्र कशात तुम्ही ठेवताय? अशीच माप काढताय माझ्या डायरेक्ट बापाची, आणि तुम्ही कशाला एकत्र ठेवताय तुम्ही? आ जरा नीट बोलत जावा की. मस्त आत्यानं वचन दिलंय तुम्हाला, तुम्ही वचन अजून पाळलंय पण मोहर पाळताय का नाही मला तर काय तुमच्याहून गॅरंटी नाही. कारण माझ्या बापाची माप काढायला लागलो कोणच माणूस गप बसत नाही. आ काय बोलताय काय तुम्हाला तुमच्या तुम्हाला पटतंय, मला कुणाचं काय पटत नाही. वैताग आणला ह्या माणसांनीच तर. नवऱ्याला बोलायचं नवरा बसतोय ब इकडं इकडं तोंड करत आणि नवीन मोबाईल आणलाय, नवीन मोबाईल आणलाय मला भावानं. माझ्या भावाला काय बोलायचं नाही, जणू भाव आता कुणाला नसलच. आ भावाचं एवढं गुण गाताया, आ जणू भाव तुमचा काय म्हणते की हीच आहे. माणसानं म्हणते की अं, श्रीमंती आली म्हणून माजुनी, गरिबी आली म्हणून लाजुनी, असं या. ह्यांना थोडाही झालं बुलेट घेतली की ह्यासनी वाटतंय लय म्या घर जिंकलं. आ असं वाटतं काय तुम्हाला? घर राहायला आहे का तुम्हाला? आ ही घर पाक पडलं की आ ही कसं ते पत्र हे झाले ते लाकडं कुजले ती या घराला टेवला लागलाय, ही लेकरं बाळ आपली ग खाली टेवला लागलाय म्हणून बेडवर बसून जेवते ती. ही दिसतंय का टेवला ही कसं या किती हिरवा गा नुसतं काय म्हणते ती अं, पांढरं झाड पडायला लागलं या. आ सगळं पाण्याने टेवला झाला या घरात, दिसतंय का तुम्हाला? आ लेकरासने आम्ही बेडवर बसवून जेवाय घालतो या. तुम्हाला काय आपलं सांगायचं?
एवढं बोलताय, एवढं करताय तर घरच बांधा की मग. आ तुझ्या आईबापाला हे केलं आणि ते केलं. काय माझ्या आईबापाला तुम्ही केलं? काय दिलं मला तुम्ही? हा आत्या वारल्यापासून तर सारखं भांडणच करताय या, कशावर कशाव कशावर कशाव. हा माणूस गप बसत म्हणून किती बसत गप. भावाला आपलं फुलवलं या, सात सोळा हजाराचा मोबाईल घेतलाय, ते भाऊ उड्याच मारतोय. माझा मोबाईल पडला तर माझा भाव काय बोलला नाही, भावान डायरेक्ट मोबाईल घेतला. हा भावाचा चेहरा एवढा तुम्हाला कुचमलेला, परत हुंदका आलेलं दिसलं. हा आणि आम्ही हो दररोज रडतोय, दररोज आपटतोय, तर तुम्हाला घर बांधाय दिसना. हा भावासाठी तुम्ही काय बी करू शकताय, पण या घरातल्या माणसासाठी काय करू शकताय तुम्ही? हा तुम्ही घरात राहू शकत नाही. आता ही पावसाळ्यात टिपी टिपी आवाज येतोय बा पत्र्यावर. ही टिपी टिपी तर लागल्या का नाही पूर्णपणे अजून घर ठेवाल नाही. आता तर जरा तर कमी आलता, अजून ठेवला लागतोय जादा. हे पूर्ण दरवाजापर्यंत काय म्हणते वाट्याला सकट ठेवला लागतोय या. तरी ह्या माणसाने कळतच नाही. एका खोलीत म्हणून काय करायचं, सामान हे ठेवायची, ड काय म्हणते ती ठिकी ठेवायची, भांडी कुंडी ठेवायची, गॅस शेगडी बेड ही बसतंय का एका खोलीत? झोपायचं कुठे सगळं खोली भरल्यावर? हा एका एक खोली हाय न एक खोली हाय करत्यात सारखंच. हा पाकच बिगाल्यागत कसं करावं? माझ्या आईबापावर जात्यात या, ह्यासनी थोडी सकट लाजा नाही त्या दुसऱ्याचा आईबाप काढताना. पण आपण बोलतोय कोणाला, कसं करायचं, कसं बोलावं हे तरी समजलं पाहिजे ना. जायचं ते जायचं, कुणाचा विचार नाही, भाचार नाही, काय सकट नाही. भिगवणला जायचं काय करत, मित्रानं बोलवलं म्हणून. अहो, कोण बी मित्र बोलवतोय, आमच्या मैत्रिणी बोलवतोय टेंभुर्णीपासून. जाऊ का मग आम्ही तिकडं? आ आई बाप्पानं बोललं तर कवा लावत नाही की काम आहे काम आहे, घरचे लय काम आहे, ती जनावर जित्राबाई ती करताय. आणि तुम्हीच कुठे जायचं म्हणले जनावर जित्राबा नाही ती काय? आ एवढा अन्याय करू नका. स्वतःला फिराय पाहिजे आणि दुसऱ्याला फिरायला वाटत नाही का? फिरू वाटत नाही का दुसऱ्याला? स्वतःला कुठं भिगवण पर्यंत जायचं आणि आम्हाला साधं टेंभुर्णी पर्यंत सकट नाही.